पिंपरी चिंचवडमधील समाज कल्याण विभागाच्या मुलींच्या वसतिगृहातील खोलीत पिझ्झाचा बॉक्स आढळून आल्यानं वसतिगृहातील 4 विद्यार्थिनींना 1 महिन्यासाठी वसतिगृहातून प्रवेश रद्द करण्यात आल्याची नोटीस व्हायरल झाली होती. यानंतर समाज माध्यमांवर तीव्र प्रतिक्रिया यायला लागल्या. मात्र आता ही नोटीस म्हणजे फक्त एक वॉर्निंग होती आणि आम्हाला वसतिगृहात येण्यास 1 महिना बंदी केलेली नाही असं या मुलींनी सांगितलंय.
नेमकं काय म्हणणं आहे? तुम्हाला नोटीस देण्यात आली होती की एक महिन्यासाठी रद्द करा, म्हणजे तुमचा प्रवेश रद्द करण्यात येईल हॉस्टेलमधून. काय म्हणणं आहे एकूणच त्याविषयी? तुम्ही पिझ्झा मागवला होता का?
Pizza आमच्या चारही रूममेटमधून कोणी मागवला होता ते आम्हाला नाही माहिती, पण आमच्या रूममध्ये पिझ्झाचा बॉक्स आढळला होता. पण त्यातल्या एकीने कोणीतरी ती चूक केली आहे, पण ती मान्य होत नाहीये हा विषय होता. त्याच्या खातरच मॅमनी हॉस्टेलचा हा नियम आहे की वरती पार्सल घेऊन जायचं नाही किंवा बाहेरचे पदार्थ जे काय असतील ते बाहेरूनच खाऊन वसतिगृहात प्रवेश घेणे. पण त्याच्या व्यतिरिक्त रूममध्ये पिझ्झाचा बॉक्स आढळल्याबाबत आमच्या ज्या रेक्टर मॅम आहेत त्यांच्याकडे ही खबर गेली की अशा अशी मुलींच्या रूममध्ये पिझ्झाचा बॉक्स सापडला आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी फक्त आम्हाला वॉर्निंग पत्र दिलं होतं, रस्टिगेशन असा काही इश्यू झालेला नव्हता. हा, त्या बोलल्या होत्या, पण ज्यांनी कोणी ही चूक केली आहे ती मान्य करण्यात यावी ह्याच्या खातीर त्यांनी आम्हाला अशी नोटीस दिली होती की तुम्ही गुन्हा कबूल करावा, विषय इथे सोडून द्या, कारण हॉस्टेलचा नियम भंग होतोय किंवा न पाळला जातोय ह्याचा मेसेज हॉस्टेलमध्ये दुसऱ्या मुलींपर्यंत पण चुकीच्या पद्धतीने पोहोचतोय. त्याच्या खातीर त्यांनी फक्त आम्हाला एक वॉर्निंग लेटर दिलं. त्याच्यावरून रस्टिगेशन वगैरे असं काहीही झालेलं नाहीये. त्या दिवसापासून ते आजच्या दिवसापर्यंत आम्ही अगदी व्यवस्थित हॉस्टेलमध्ये राहतोय व आमचं कॉलेज वगैरे अगदी व्यवस्थित होतंय. रस्टिगेशन आमच्यातल्या कोणालाही मिळालेलं नाहीये.
तुम्ही सध्या वास्तव्य हॉस्टेलमध्ये करत आहात का? आणि अशा प्रकारे खरंच ऑनलाईन पिझ्झा मागवायला हवं का? कारण की जेंट्स लोक घेऊन येतात, डिलिव्हरी बॉय वगैरे, मुलींचं कॅम्पस आहे, असं मागवायला हवं का? काय वाटतं त्याविषयी तुम्हाला?
नाही, आमच्या हॉस्टेलमध्ये आधी हे नियम होते की मागवलं तरी चालत होतं, पण त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलींना विष बाधा, ऑरल्स फूड पॉइझनिंग असे प्रकार होत होते. त्यामुळे मॅमनी ती ऑर्डर किंवा पार्सल बाहेरून आणून रूममध्ये खाणं करणं हे बंद केले, ज्याच्यामुळे पार्सल रूममध्ये ठेवतात मुली तर व्यवस्थित ते क्लिनिंग पण नाही करत, त्याच्यामुळे अजूनही इतरही गोष्टी होतात जसं की झुरळ वगैरे आढळणे. त्याच्यामुळे सतत हॉस्टेलवरती पेस्ट कंट्रोल हे असे विषय होतात. त्यामुळे मॅमनी तो कन्सेप्टच बंद केला आहे की पार्सल बाहेरून आणणे व खाणे. त्यामुळे मला तरी नाही वाटत की पार्सल हे रूममध्ये आणले पाहिजेत आणि खाल्ले पाहिजेत. त्यामुळे फक्त त्यांनी आम्हाला हे पत्र दिलं होतं की तुम्ही असं परत गुन्हा करू नये व तुमच्याकडून होऊ नये, पण रस्टिगेशन काही झालेलं नाहीये. आम्ही अगदी व्यवस्थितरित्या हॉस्टेलमध्ये राहतोय व करतोय, पण ही चुकीची बातमी पसरवली गेली की आम्हाला चौघींनाही रस्टिगेशन मिळाले, जबकी असं काहीही झालेलं नाहीये.
याविषयी बातमी प्रसारित झाल्यानंतर वसतिगृहातील गृहप्रमुख मीनाक्षी नरहरे यांनी नवा खुलासा केलाय. प्रत्यक्षात त्यांच्यावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही असं त्यांनी यावेळी सांगितलंय.
वसतिगृहातील विद्यार्थिनींचं आरोग्य बिघडू नये, बाहेरचे खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे कदाचित विषबाधा पण होऊ शकते आणि आता सध्या जीबीएसचे पेशंट हे pune शहर आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण खूप वाढलेले आहेत. तर असा काही आजार वसतिगृहातील विद्यार्थिनींना होऊ नये म्हणून आम्ही मुलींना सांगतोय की तुम्ही बाहेरचे खाद्यपदार्थ हे खाऊ नये. परंतु त्या दिवशी मात्र आम्हाला त्या रूममध्ये पिझ्झाचा बॉक्स आढळलेला आहे. त्यानंतर आम्ही मुलींना विचारणा केली की जर कोणी खाल्लं असेल तर तुम्ही ते मान्य करा, आपण हा विषय इथेच मिटूया आणि मग तुम्ही यापुढे मात्र अशी दखल घ्या की यापुढे आम्ही बाहेरचं काही खाद्यपदार्थ खाणार नाही. यापैकी चारीपैकी एकही मुली मान्य करत नव्हती, म्हणून त्यांना फक्त समज देण्यात आलेली आहे की तुम्ही तुमची चूक मान्य करा. एकही मुलीने ते मान्य केलेली नाही. त्यांना फक्त समज दिलेली आहे की जर तुम्ही हे मान्य नाही केलं तर तुम्हाला वसतिगृहातून काढून टाकण्यात येईल. परंतु आजही त्यांना वसतिगृहातून काढून टाकण्यात आलेलं नाही. या तिन्ही मुली वसतिगृहात आहेत आणि एक मुलगी आहे ती जी आईसोबत तिच्या घरी गेलेली आहे. वसतिगृहातील मुलींना फक्त समज द्यावी म्हणून ते पत्र दिलेलं होतं, त्यांना वसतिगृहातून काढून टाकण्यात आलेलं नाही.
पण यामुळे सोशल मीडियावर अनेक तीव्र प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या होत्या. कृष्णा पांचाळसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.